मला सार्क अभिमान आहे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या सभेला आले हे समर्जित घाटगेच महत्व नाही पवार साहेब इथं आले कारण आज समरजित घाटगेला जो मान सन्मान मिळतो हा तुमच्यामुळे मिळतो मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच मी मनापासून आभार व्यक्त करतो मला मीडियाच्या लोकांनी विचारलं की गैबी चौकच का घेतलं मी म्हटलं मी नाही घेतला आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांनी ठरवलं की गैबी चौकात सभा व्हायला हो पाहिजे कारण काही काळामध्ये असं वाटलं की ही चौक गैबी चौकची सभा घ्यायची हे जागा कोणाची तरी आहे ही ही आठवण करून द्यायची गरज आहे की ही जागा महाराष्ट्राच्या ओरिजिनल वस्तादची जागा आहे ही आठवण करून द्यायची आता गरज वाटलेली आहे Bye. <laughs>